नमस्कार, गावची चवमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला मस्त असं खोबऱ्याचं तेल काढायचं आहे घरच्या घरी. एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने तेल काढू शकता. तर आपण सगळ्यात अगोदर खोबरं बारीक ठेचून घेऊ, तुम्ही कापून पण घेऊ शकता. तर मी असं हे ठेचून घेतलंय खोबरं पाट्यावर, तुम्ही असे बारीक बारीक कापसुद्धा करू शकता. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बारीक मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे पहा असं बारीक झालंय. तर यातलं सगळं दूध काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपण असं सगळं खोबरं बारीक करून घेऊ. तर आपलं खोबरं बारीक करून झालं एकदा. तर आपण याच्यामधलं सगळं दूध काढून घेऊ, असं पिळून घ्यायचं आहे खोबरं. पूर्ण कोरडं करायचं आहे खोबरं आपल्याला. आणि परत एकदा आपल्याला असं पाणी टाकून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. एवढं दूध निघलंय त्याचं. तर हे पहा, आपल्याला लगेच आता हे परत फिरून घ्यायचं एकदा. कोरडं झालेलं आहे, आपण परत एकदा फिरून घेऊ. तर असं खोबऱ्यामधलं पूर्ण दूध काढून घेतलंय. पहा कोरडं असं मोकळं मोकळं झालंय हे खोबरं. तर आपण दूध पाहू, एवढं दूध निघलंय खोबऱ्याचं. तर आपल्याला आता हे दूध असं दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. तर सात ते आठ तास झालंय आपण हे दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर पाहू आता आपण कशी सई आली त्याला. आपण एक कढई गरम करायला ठेवली. मस्त अशी सई काढून घेऊ ही. पहा पूर्ण मलाई आली वर. आपल्याला आता हे तुपासारखं कडून घ्यायचंय.
आता आपण याला चांगला अर्धा तास कमी गॅसवर शिजून घेऊ. मस्त असं तेल आलंय आता बाजूला, कडाकडाने कसं तेल सुटलंय. आता आपण तेल गाळून घेऊ. अशी एक वाटी घेतली, आपल्याला गाळायला अशी चाळणी घ्यायची. आता आपण तेल गाळून घेऊ. हे बघा, आपलं तेल तयार झालंय. मस्त असं अर्धी वाटी तेल निघलंय. सुगंध पण एकदम छान सुटलाय त्याचा, खोबऱ्याच्या तेलाचा. तर तुम्ही सुद्धा असंच तेल बनवून पहा. एक दिवस आपण केसाला लावलं तर हे चार दिवस तेल निघत नाही केसाचं, असे काळे भोर केस राहतात आपले. तेलकट हाताचा तेलकटपणा पण लवकर निघत नाही. तर तुम्ही पण असा घरच्या घरी खोबरे तेल काढून पहा. आजचा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.